तर आज आम्ही आलो आहे तनिष्काला गार्डनमध्ये घेऊन. फायनली ती बऱ्याच दिवसापासनं हट्ट करत होती, तिला गार्डनमध्ये जायचं आहे, तर आज तिला आम्ही घेऊन आलो आहे. सगळ्यात आधी तिला घसरगुंडीवरती खेळायचं होतं, तर पहा इथे <laughs> तनिष्का घसरगुंडी खेळतीये. त्यानंतर आम्ही आलो आहोत या स्टँडवरती. तर तिला ह्याच्यावरती खेळायला खूप मज्जा वाटते आणि तिचे पप्पासोबत असले की तिला तर जरा पण भीती वाटत नाही, कारण पप्पा पकडायला असतात तिला आणि तिचे पप्पा तिला हेल्पही करतात. अशा खेळामध्ये तिला खेळण्यासाठी सपोर्टसुद्धा करतात, त्यामुळे ती जराही घाबरत नाही आणि असले खेळामध्ये तिला खूप इंटरेस्ट येतं खेळायला. परत तिला ते खेळायचं आहे, परत ती वरती चढणार आणि परत खेळेल. तर पहा आता ह्यावरती सुद्धा ती एकटीच चढती आहे आणि तिला भीतीसुद्धा नाही वाटत. आणि असे खेळ मुलांसाठी खेळायला खूप चांगले असतात, त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा, त्यांचा व्यायामही होतोय याचबरोबर आणि त्यांना मज्जाही वाटते आणि थोडं मोकळंही वाटतं. त्याकरिता आम्ही तिला गार्डनमध्ये घेऊन आलो आहे आणि तिला खूप मज्जा येते आणि गार्डनचं वातावरणसुद्धा एकदम छान असतं, जे मुलांना खूप आवडतं खेळायला. घरामध्ये राहूनसुद्धा त्यांना खूप कंटाळा येतो, तर सुट्टी असली की असं थोडं बाहेर आणलं मुलांना खेळायला की त्यांना बरंही वाटतं आणि त्यांचे खेळही खेळले जातात. तर तनिष्का एका जागेवर नाही थांबत आहे, आता ती झोक्यावरती गेली आहे आणि तिला झोका तर खूपच आवडतं. तिचे पप्पा तिच्याबरोबर आहेत तिला सपोर्ट करायला, न घाबरता ती झोका खेळते. बरीचशी मुलंसुद्धा इथे गार्डनमध्ये खेळत होती तिच्याबरोबर आणि तिलासुद्धा खूप मज्जा वाटत होती खेळायला.
आता ती इथे मातीमध्ये खेळायला लागली. माती तर तिला खूपच आवडते खेळायला. लहान मुलांचं मातीशी खूपच चांगलं नातं असतं, जे त्यांना खेळायला खूप आवडते. मातीमध्ये तर तिला खूप खेळायला आवडतं. तिला दिवसभरही ठेवलं मातीमध्ये खेळायला तरी ती नाही बोलणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा तनिष्का कशी मातीमध्ये खेळती आहे आणि अशाच प्रकारे ती बरेचसे खेळ खेळली आहे आणि खेळून थोडी दमली आहे. तर आता आमचं वेळ झाला आहे घरी जाण्याचा, तरी तिला खेळायचं आहे. चला तर व्हिडिओला इथेच संपवूया. Bye bye.